1978 व 1980 मध्ये सातारा जिल्ह्यातील वाई मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी सन 1978 ते 1980 या कालावधीत ग्रामविकास व पुनर्वसन खात्याचे राज्यमंत्री तर 1983 ते सन 1985 या कालावधीत ग्रामविकास खात्याचे मंत्री म्हणून कार्य केले होते. ते सन 1984, 1989, 1991 मध्ये लोकसभेवरही निर्वाचित झाले होते. विधिमंडळाच्या तसेच सदस्यांच्या अनेक विधानमंडळाच्या तसेच संसदेच्या अनेक समितींवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवारी दिनांक 19 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी मीनाक्षी प्रभाकर पाटील यांचा जन्म 13 सप्टेंबर 1948 रोजी रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यातील बडवळ येथे झाला. त्यांचे शिक्षण MSc पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटील यांनी आंबेपूर ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून आपल्या राजकीय कार्याला सुरुवात केली. रायगड जिल्हा परिषदेच्या त्या सदस्या होत्या. त्यांनी कोकण एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका म्हणून उत्तम कार्य केले होते. रायगड जिल्ह्यातील अनेक माध्यमिक, उच्च माध्यमिक, तंत्रशिक्षण तसेच महाविद्यालयीन संस्थांच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा होता. शेतकरी, शेतमजूर यांच्या पाल्यांना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी पाटील यांनी रायगड सहकारी भूविकास बँकेच्या सदस्या, रायगड बाजार सहकारी गृहभंडार तसेच पंतकृती नागरिक पतसंस्थेच्या संचालिका म्हणून उत्तम कार्य केले होते. रायगड जिल्हा पत्रकार संघाच्या त्या काही काळ अध्यक्षा होत्या. शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. त्यात त्यांना कारावासही झाला होता. कैलासवासी पाटील सन 1995, 1999, 2009 मध्ये अलिबाग मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आल्या होत्या. त्यांनी नोव्हेंबर 1999 ते जून 2002 या कालावधीत मत्स्य व बंदरे खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे शुक्रवार दिनांक 29 मार्च 2024 रोजी दुःखद निधन झाले.
कैलासवासी गंगाधर सुखदेवराव गाडे यांचा जन्म 21 नोव्हेंबर 1947 रोजी अमरावती येथे झाला. त्यांचे शिक्षण MA पर्यंत झाले होते. कैलासवासी गाडे यांनी सन 1969 मध्ये रिपब्लिकन स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना करून विद्यार्थ्यांना संघटित करण्याचे कार्य केले. मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. आणीबाणीच्या काळात त्यांनी कारावास सोसला होता. कैलासवासी गाडे काही काळ औरंगाबाद महानगरपालिकेचे सदस्य होते. त्यांनी औरंगाबाद महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती म्हणून उत्तम कार्य केले होते. औरंगाबादमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. त्यांनी नोव्हेंबर 1999 ते एप्रिल 2000 या कालावधीत राज्य मंत्रिमंडळात पर्यटन खात्याचे राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी त्र्यंबक पांडुरंगराव कांबळे यांचा जन्म 5 जानेवारी 1945 रोजी लातूर जिल्ह्यात शिरूर अनंतपाळ तालुक्यातील लकड जवळगा येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी कांबळे यांनी सुरुवातीस ग्रामसेवक म्हणून नोकरी केली होती. त्यानंतर ST महामंडळात काही काळ सेवा केली. त्यांनी महाराष्ट्र राज्य ST मजदूर सभेच्या बीड विभागाचे सहचिटणीस म्हणून काम केले होते. त्यांनी बीड जिल्हा महाराष्ट्र युवक परिषदेचे खजिनदार, महाराष्ट्र मातंग समाज संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. मातंग आणि दलित समाजाच्या विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी कांबळे 2004 मध्ये लातूर जिल्ह्यातील हेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी दगडू यशवंतराव गलंडे यांचा जन्म 13 एप्रिल 1934 रोजी हिंगोली जिल्ह्यात बाभुळगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण HSC पर्यंत झाले होते. कैलासवासी गलंडे यांनी बाभुळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, परभणी जिल्हा परिषदेचे सदस्य, हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, बाभुळगाव विविध सहकारी संस्थेचे सचिव म्हणून उत्तम कार्य केले होते. आणीबाणी विरोधी चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. त्यात त्यांना कारावासही झाला होता. आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीतही त्यांनी सहभाग घेतला होता. कैलासवासी गलंडे सन 1978 मध्ये हिंगोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी डॉमिनिक जॉन गोन्साल्विस यांचा जन्म 14 डिसेंबर 1930 रोजी ठाणे जिल्ह्यात वसई येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी गोन्साल्विस यांनी वसई पंचायत समितीचे सदस्य तसेच ठाणे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी बंगाली सोसायटीचे संस्थापक संचालक, बसीन कॅथलिक बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. ग्रेशर्स हॉस्पिटलचे ते काही काळ विश्वस्त होते. पिंगरी सोसायटी, साधना भंडार, साधना सहकारी पतपेढी व पॅन मार्केटिंग ट्रस्टचे ते संस्थापक अध्यक्ष होते. म. V. Kulkarni trust व लोकसेवा मंडळाचे सचिव म्हणून त्यांनी कार्य केले होते. वसईमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी गोन्साल्विस सन 1985 मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर वसई मतदारसंघातून निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी विश्वास कृष्णराव गांगुर्डे यांचा जन्म 17 मे 1946 रोजी pune येथे झाला. त्यांचे शिक्षण DMEDEE पर्यंत झाले होते. कैलासवासी गांगुर्डे यांची भीमाई एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली. त्यांनी रुपी कोऑपरेटिव्ह बँक, श्रमिक नागरी सहकारी पतसंस्था तसेच त्रिवेणी सहकारी ग्राहक संस्थेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी प्रणोती महिला नागरिक सहकारी पतसंस्थेचे सल्लागार म्हणून कार्य केले होते. ते काही काळ pune महानगरपालिकेचे सदस्य होते. Pune महानगरपालिकेच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते. मॅफको महामंडळाचे ते चेअरमन होते. पुण्यातील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी गांगुर्डे सन 1999 मध्ये पर्वती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी गंगाराम पोष्टी ठक्करवाड यांचा जन्म 6 जून 1943 रोजी नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कासारळी येथे झाला. त्यांचे शिक्षण SSC पर्यंत झाले होते. कैलासवासी ठक्करवाड यांनी कासारळी ग्रामपंचायतीचे सरपंच, बिलोली पंचायत समितीचे सभापती, नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. श्री गणेश शिक्षण संस्थेचे स्थापना करून त्यांनी बिलोली तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती. कैलासवासी ठक्करवाड सन 1999 मध्ये नांदेड जिल्ह्यातील बिलोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.